कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी भुलेश्वर राजा ग्रुप यांच्या वतीने ज्योतिर्लिंग महादेव मंदिरात उज्जैन महाकाल मंदिराची तंतोतंत छबी तयार करण्यात आली होती. हे मंदिर प्राचीन काळातील आहे. श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार असल्याने मोठ्या प्रमाणात सजावट करण्यात आली होती. तसेच भुलेश्वर राजा ग्रुप यवत यांच्या वतीने दरवर्षी श्रावण महिन्यात ज्योतिर्लिंग महादेव मंदिरात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे दर सोमवारी महाप्रसादाचं आयोजन केले जात. श्रावणी सोमवार असल्यामुळे मंदिरात मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.